भारत आणि पाकिस्तानमध्ये सध्या तणावाचं वातावरण आहे. अशात पाकिस्तानकडून भारतातील काही भागांमध्ये हल्ल्याचे प्रयत्न झाले, जे भारतानं हाणून पाडले. एअर डिफेन्स सिस्टमच्या माध्यमातून भारतानं पाकिस्तानचे अनेक ड्रोन जे आहेत ते नेस्तनाबूत केलेत. भारतातील काही शहरांवर हल्ल्याचा जो प्रयत्न आहे तो पाकिस्तानवरती झाला आहे. आणि अशात आता मुंबई, जे की भारताचं एक महत्त्वाचं शहर मानलं जातं, तर मुंबईवरती सुद्धा पाकिस्तानकडून हल्ला होऊ शकतो का, अशा चर्चा आता सुरू झालेल्या आहेत. मात्र पाकिस्तानच्या आवाक्यात मुंबई आहे का, तेवढी ताकद पाकिस्तानची आहे का, हे पाहणं महत्त्वाचं आहे. याआधी मुंबईवरती दहशतवाद्यांनी अनेकदा हल्ले केलेत आणि दहशतवाद्यांना पाकिस्तानचं पाठबळ आहे हे देखील आता लपून राहिलेलं नाहीये. अशा हल्ल्यांमध्ये अनेकांना आपला जीवही गमावा लागलेला आहे. त्यामुळं आता या तणावाच्या परिस्थितीत पाकिस्तान मुंबईवर हल्ला करू शकते का याची चर्चा सुरू आहे. ही शक्यता पाकिस्तानी मिसाईलची ताकद आणि अंतराच्या आकड्यांनी तपासून घेऊयात. यासाठी हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत बघायला विसरू नका. नमस्कार, मी निलेश, आपण बघताय Mumbai Tak. अर्थातच भारत आणि पाकिस्तानच्या शस्त्रास्त्रांची ज्यावेळेस तुलना होते त्यावेळेस भारत पाकिस्तानच्या कितीतरी पटीने पुढं असल्याचं दिसून आलेलं आहे आणि या संदर्भातले काही व्हिडिओज Mumbai तकच्या यूट्यूब चॅनलवरती सुद्धा आपल्याला बघायला मिळतील. मात्र आता पाकिस्तान जे आहे ते भारताच्या काही शहरांवरती हल्ले करत आहे आणि अर्थात ते मनसुबे जे आहेत पाकिस्तानचे ते भारतीय सैन्यानं वेळोवेळी उधळून लावलेले आहेत. आता पाकिस्तान मुंबईवर हल्ला घडवून आणू शकतो का असा प्रश्न उपस्थित होतोय. मुंबईवर दहशतवाद्यांनी अनेकदा हल्ले केलेत. 1993 पासून जर आपण बघितलं तर 93चे 13 जे बॉम्ब ब्लास्ट होते त्याच्यामध्ये 257 लोकांचा जीव गेला होता आणि 700हून अधिक नागरिक जखमी झाले होते. त्यानंतर 2003 मधला झवेरी बाजार गेटवेवरचा जो हल्ला होता त्यामध्ये सुद्धा 52 लोकांचा जीव गेला होता. त्यानंतर 2006चा जो ब्लास्ट होता त्यामध्ये 181 लोकं गेली होती आणि जवळपास 900च्या आसपास लोकं जखमी झाली होती. तर त्यानंतरचा 26/11चा जो भीषण हल्ला होता तो सगळ्यांच्या लक्षातच आहे. आणि त्यानंतर जुलै 2011मधला सिरियल ब्लास्ट, त्यामध्ये 26 जणांचा जीव गेला होता. असे जवळपास 14 दहशतवादी हल्ले मुंबईवरती झालेत आणि ज्यामध्ये 719 लोकांचा जीव गेल्याची आकडेवारी समोर येते आणि जवळपास 2,500च्या आसपास लोक या हल्ल्यांमध्ये जखमी झालेत. आणि या दहशतवादाला खत पाणी घालण्याचं जे काम आहे ते नेहमीच पाकिस्तानकडून केलं जात आहे. आता या तणावाच्या परिस्थितीमध्ये पुन्हा एकदा पाकिस्तान मुंबईवरती हल्ला करण्याची नापाक कृती करू शकतो. यासाठी पाकिस्तानकडं कुठली अशी क्षेपणास्त्र आहेत जी मुंबईपर्यंत पोहोचू शकतात त्या संदर्भात थोडंसं जाणून घेऊयात. पाकिस्तानकडं कमी आणि मध्यम पल्ल्याच्या बॅलिस्टिक क्षेपणास्त्र आहेत. त्यांच्याकडं लांब पल्ल्याची बॅलिस्टिक क्षेपणास्त्र प्रणाली नाही आहे. पाकिस्तानकडं सर्वात लांब पल्ल्याचं जे मिसाईल आहे ते आहे शाहीन 3 आणि ज्याची 2015मध्ये त्यांनी चाचणी घेतली होती, ज्याची अंदाजे जी रेंज आहे ती 2750 किलोमीटर आहे. याचाच अर्थ असा की शाहीन 3 हे जे मिसाईल आहे ते भारताच्या प्रत्येक भागात पोहोचू शकतं. मुंबई आणि दिल्लीसह बाकी जी भारतातली महत्त्वाची शहरं आहेत तिथपर्यंत याची रेंज आहे. आणि त्यांचं शाहीन 2 हे जे मिसाईल आहे त्याची रेंजसुद्धा 1500 ते 2000 किलोमीटरची आहे. तर शाहीन 1ची रेंज ही 750 ते 900 किलोमीटरची आहे. आणि 60 किलोमीटर ते 500 किलोमीटर पल्ल्याची पाकिस्तानची जी क्षेपणास्त्र आहेत त्याचीसुद्धा आपण माहिती घेऊयात. त्यांच्याकडं नसर नावाचं एक क्षेपणास्त्र आहे, त्याची रेंज 60 किलोमीटर इतकी आहे. आणि हतफ 1 हे जे क्षेपणास्त्र पाकिस्तानकडं आहे त्याची रेंज 100 किलोमीटरची आहे. अब्दाली नावाचं एक मिसाईल आहे पाकिस्तानकडं, त्याची रेंज 200 किलोमीटरची आहे. तर गजनवी नावाची जी मिसाईल आहे त्याची रेंज 300 किलोमीटरची आहे. राजची जी रेंज आहे ती 350 किलोमीटरची आहे. आणि त्यानंतर जर बाबर या मिसाईलची रेंज बघितली आपण तर 700 किलोमीटरची आहे. शाहीन 1, जसं की सुरुवातीला सांगितलं, शाहीन 1ची रेंज 750 ते 900 किलोमीटर आहे. त्यानंतर पाकिस्तानकडे गौरी नावाचं एक मिसाईल आहे, त्याची रेंज 1500 किलोमीटरची आहे. आणि शाहीन 2ची रेंज 2000 किलोमीटर, तर अब्दिल या मिसाईलची रेंज 2200 किलोमीटरची आहे. आणि शाहीन 3 हे पाकिस्तानकडं मिसाईल जे आहे ते सगळ्यात मोठं मिसाईल मानलं जातं, ज्याची रेंज ही 2750 किलोमीटरची आहे. आता जर आपण या मिसाईलची रेंज बघितली तर आपल्याला आता पाकिस्तानच्या शहरांपासून मुंबईपर्यंतचं जे अंतर आहे, हवाई अंतर आहे, ते जाणून घेणंसुद्धा महत्त्वाचं आहे. आणि पाकिस्तानमधली जी महत्त्वाची शहरं आहेत ती कोणती आहेत तर इस्लामाबाद. इस्लामाबाद आणि मुंबईचं जे अंतर आहे ते 1602 किलोमीटरचं आहे. आणि कराची आणि मुंबईचं अंतर जर आपण बघितलं तर ते 887 किलोमीटरचं आहे. रावळपिंडी आणि मुंबईचं अंतर जर आपण बघितलं तर ते 1614 किलोमीटरचं आहे. आणि लाहोर आणि मुंबईचं अंतर 1391 किलोमीटरचं आहे. तर मुझफ्फराबाद आणि मुंबईचं अंतर जे आहे ते 1699 किलोमीटरचं आहे. त्यामुळे जर आपण एकंदरीतच बघितलं तर पाकिस्तानच्या मिसाईलच्या पल्ल्यामध्ये मुंबई शहर जर घ्यायचं झालं तर शाहीन 1 750 किलोमीटर ते 900 किलोमीटर ज्याची रेंज आहे, गौरी आहे जे 1500 किलोमीटरची रेंज आहे, शाहीन 2, अब्दाली, शाहीन 3 ही मिसाईल जी आहेत ही मिसाईल्स भारतातील या मुख्य शहरांच्या रेंजपर्यंत पोहोचू शकतात असं एकंदरीतच दिसून येत आहे. आपण जर ही नकाशाच्या माध्यमातून रेंज पाहिली तर आपल्या असं लक्षात येईल की पाकिस्तानची जी मिसाईल्स आहेत ते भारताला कसं कव्हर करू शकतात. एकंदरीत हा जो नकाशा आपण बघताय हा पाकिस्तानच्या मिसाईलच्या रेंजचा नकाशा आहे आणि याच्यामध्ये भारताची जी शहरं आहेत किंवा भारत देश एकंदरीतच जो कव्हर कसा होतोय ते बघा. त्याच्यामध्ये दोन मिसाईल जी आहेत ती दोन मिसाईल्स ही भारताला कव्हर करताना दिसून येत आहेत. आणि त्याच्यासोबतच आपण जर बघितलं तर भारताची जी मिसाईल्स आहेत ती भारताच्या मिसाईलची ताकद किती मोठी आहे ती बघा. भारताकडचं अग्नि 5 हे मिसाईल पाकिस्तानसोबत जवळपास अनेक देश कव्हर करताना दिसून येतोय. आणि त्यासोबतच अग्नि 4 असेल, K4 असेल, ही जी मिसाईल्स आहेत ही पाकिस्तानसोबत अनेक देश, कझागिस्तान असेल, इराण असेल, मंगोलिया असेल, चीन असेल, जपान, रशिया, सौदी अरेबिया असे अनेक देश भारताचे हे मिसाईल्स कव्हर करताना आपल्याला दिसून येतोय. त्यामुळं भारताची मिसाईल्स किती प्रभावशाली आहेत हे एकंदरीतच आपल्याला या नकाशावरून दिसून येतोय. आता जर आपण बघितलं तर आपला महत्त्वाचा मुद्दा काय आहे, तर मुंबईला पाकिस्तान लक्ष्य करू शकतं का, यासाठी मुंबईचं महत्त्व काय आहे. मुंबईचं महत्त्व आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. आर्थिक केंद्र आहे मुंबई. मुंबईमध्ये जर आपण बघितलं, Reserve Bank of India, Bombay Stock Exchange आणि इतर ज्या अनेक वित्तीय संस्थांचं माहेरघर म्हणून मुंबई ओळखलं जातं. त्यासोबतच प्रमुख बंदरं मुंबईमध्ये आहेत. भारताच्या सागरी व्यापाराचा मोठा भाग मुंबईमध्ये आहे आणि देशाच्या औद्योगिक उत्पादनामध्ये महत्त्वपूर्ण योगदान जे आहे ते मुंबई शहर देतं. त्यामुळंच मुंबई हे आर्थिक इंजिन मानलं जातं आणि आर्थिक राजधानी म्हणून सुद्धा मुंबईला ओळखलं जातं. मुंबई हे भारताच्या महसूल संकलनामधलं प्रमुख योगदान देणारं शहर आहे, ज्याचा आयकर आणि उत्पादन शुल्कामध्ये सगळ्यात मोठा वाटा आहे. कॉर्पोरेट मुख्यालय जर आपण बघितले तर मुंबईमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. अनेक भारतीय आणि बहुराष्ट्रीय कंपन्यांची मुख्यालय किंवा प्रशासकीय कार्यालयं मुंबईमध्ये आहेत. IT सेवा क्षेत्र देखील मुंबईमध्ये मुंबईमधल्या अर्थव्यवस्थेचा एक प्रमुख चालक मानला जातो. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सांस्कृतिक आणि मनोरंजनाचं केंद्र मुंबई मानलं जातं. त्यामध्ये मुंबई हे बॉलिवूड अर्थात चित्रपट उद्योगाचं एक केंद्र आहे आणि एक प्रमुख जागतिक मनोरंजनाचं केंद्र म्हणून सुद्धा मुंबईकडं पाहिलं जातं. सांस्कृतिक विविधतेबद्दल जर आपण बोलायला गेलं तर मुंबई शहर हे वैविध्यपूर्ण वैशिष्ट्यांसाठी ओळखलं जातं. पर्यटन असेल, खाद्यसंस्कृती असेल आणि ऐतिहासिक बऱ्याच गोष्टी असतील त्या खुणांसाठी आणि संस्कृतीसाठी सुद्धा मुंबई प्रसिद्ध आहे. आणि इतर जे पैलू आहेत त्यावरती सुद्धा नजर टाकणं महत्त्वाचं आहे. मुंबई हे जागतिक स्तरावरती सर्वात दाट लोकवस्ती असलेल्या महानगरांपैकी एक आहे आणि या शहरामध्ये व्यवसायाच्या संधी अधिक असल्यामुळं संपूर्ण भारतभरातून स्थलांतरित जे आहेत ते मुंबईमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये येतात. आणि ऐतिहासिकदृष्ट्यासुद्धा मुंबईचं जे योगदान आहे ते खूप मोठं आहे. भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये हे एक प्रमुख केंद्र होतं आणि हे सगळं महत्त्व लक्षात घेता मुंबईची जी ताकद आहे ती खूप मोठी आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये पाकिस्तान जे आहे ते मुंबईवरती हल्ला करण्याचा विचार करू शकतं. त्यामुळेच आपण एकंदरीत पाकिस्तानची रेंज जी आहे ती किती आहे ती या व्हिडिओच्या माध्यमातून बघितली. अर्थात भारताची जर आपण ताकद बघितली तर मुंबईवरती हल्ला करणं हे पाकिस्तानच्या एकंदरीत आवाक्याच्या बाहेरचं आहे आणि पाकिस्तान तसा विचार देखील करणार नाही, कारण पाकिस्तानकडं मिसाईल्स असली तरी भारताची जी डिफेन्स सिस्टम आहे ती खूप प्रभावी आहे आणि ते सिद्ध सुद्धा झालेला आहे. आणि त्या उपर पाकिस्तानपेक्षाही जास्त प्रभावी असलेली मिसाईल्स आणि इतर भूदल असेल, नौदल असेल किंवा हवाई दल असेल, ह्या हवाई तिन्ही दलांची जी ताकद आहे ती पाकिस्तानपेक्षा कितीतरी पटीनं जास्त आहे. त्यामुळं पाकिस्तान असा हल्ला करताना 100 वेळेस विचार करल्याशिवाय राहणार नाही. आणि एकंदरीतच या ज्या चर्चा सुरू झाल्या आहेत त्यानंतर महाराष्ट्र सरकारनं सुद्धा जोरदार तयारी केलेली आहे. मुख्यमंत्री फडणवीसांनी राज्यातील सुरक्षेचा जो आहे तो आढावा घेतलेला आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये मॉक ड्रिल करा अशा सूचना फडणवीसांनी दिलेल्या आहेत. जिल्हा स्तरावरती वॉर रूम स्थापित करण्याच्या सूचना सुद्धा फडणवीसांनी दिलेल्या आहेत. तसंच ब्लॅकआउट ज्यावेळेस होईल त्यावेळेस हॉस्पिटल्ससोबत समन्वय यंत्रणा उभी करा असं सुद्धा फडणवीसांनी म्हटलेलं आहे. ब्लॅकआउट वेळी काय करावं त्या संदर्भातली जनजागृती करणं, त्याचे व्हिडिओ जे आहेत ते विद्यार्थी आणि नागरिकांपर्यंत पोहोचवणं असेल, सगळ्या जिल्ह्यांमध्ये पोलिसांच्या सायबर सेलनं सोशल मीडियावरती देखरेख ठेवणं किंवा पाकिस्तानला मदत करणारे काही हँडल्स असतील तर ते ओळखून त्यावरती कारवाई करा अशा सूचनासुद्धा फडणवीसांनी दिलेल्या आहेत. तसंच प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांना आपत्कालीन फंड देणार असल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलं आहे. आणि सोबतच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुंबईसह MMR क्षेत्रांमधील महापालिकांची बैठक घेऊन त्यांना सुद्धा सूचना देण्याचे आदेश फडणवीसांनी दिलेले आहेत. पोलीस विभागानं नेहमीपेक्षा जास्त जागरूक राहून सतर्क राहावं असं सुद्धा फडणवीसांनी सांगितलं आहे. देशद्रोह्यांच्या कारवाया वाढण्याची शक्यता बघता अधिकाधिक कोम्बिंग ऑपरेशन करा, पोलिसांनी गस्त अधिक चोखपणे करा, तसंच सागरी सुरक्षा वाढवण्यासाठी गरजेनुसार फिशिंग ट्रॉलर्स भाड्याने घ्या आणि सायबर हल्ल्याची शक्यता लक्षात घेता त्वरित सायबर ऑडिट करून घ्या अशा सूचनासुद्धा देवेंद्र फडणवीसांनी दिलेल्या आहेत. सैन्यांचे तिन्ही दल तसंच कोस्ट गार्डच्या प्रमुखांसोबत सुद्धा बैठका आता ते घेणार आहेत आणि त्या संदर्भामध्ये ते सूचनासुद्धा करणार आहेत. या पार्श्वभूमीवरती मुंबई पोलिसांच्या सुट्ट्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. आरोग्य आपत्ती व्यवस्थापन विभागांच्या जे अधिकारी आहेत त्यांच्या सुट्ट्यासुद्धा रद्द करण्यात आलेल्या आहेत. एकंदरीतच महाराष्ट्र पोलीस आणि मुंबई पोलीस अलर्ट मोडवरती आहेत. मच्छीमारांना समुद्रामध्ये न जाण्याच्या सूचना दिलेल्या आहेत आणि सगळ्या हालचालींवरती बारीक लक्ष ठेवण्याचं आवाहनसुद्धा फडणवीसांनी केलेलं आहे आणि तशा सूचनासुद्धा त्यांनी सगळ्या विभागांना दिलेल्या आहेत. त्यामुळं निश्चितपणानं मुंबई आणि महाराष्ट्राच्या सुरक्षेसाठी महाराष्ट्र सरकारनं सुद्धा महत्त्वाची पावलं उचललेली आहेत. आपल्याला एकंदरीत या संदर्भात काय वाटतं आम्हाला तुम्ही हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि Mumbai Takला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.